करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
उद्धव ठाकरेंनी सिंधुदुर्गात येऊन भाजपच्या नेत्यांविरोधात बोलल्यास जिल्ह्यातून पुन्हा जायचा मार्ग मी दाखवतो, असा इशारा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी उद्धव ठाकरेंना दिलाय.
सोडलेला कोडगा व अक्कलशून्य माणूस. माननीय अमितजी शाह मातोश्रीवर जाऊन पाच वर्षे झाले तरी त्यावेळची घटनेबद्दल लोकांची दिशाभूल करण्याचे काम उद्धव ठाकरे करीत आहेत. माननीय अमितजी शाह यांनी उद्धव ठाकरेंचा प्रस्ताव मान्य केलाच नव्हता. माननीय अमितजी शाह यांनी अनेक वेळेला भाजपने शिव भाजपने शिवसेनेला अडीच वर्षाची मान्यता दिली नव्हती हे खुलासा खुलासा आहे. मुख्यमंत्री असूनही महाराष्ट्रातील जनतेसाठी काही न करू शकलेला असा अपयशी आणि महाराष्ट्राला मागे नेणारा हा मुख्यमंत्री होता. तो तोच चुकीचा जुना इतिहास सांगून अभद्र अपशब्द वापरणारा, लाज लज्जा सोडलेला हा माणूस कोडगा आहे. सत्ता गेल्याने आणि डोळ्यासमोर चाळीस आमदार सोडून गेल्यामुळे हा माणूस अपयशाने व भविष्याच्या चिंतेच्या चिंतेने वैक वैफल्यग्रस्त झाला आहे. भाजप भाजपने शिवसेना पक्ष काय माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना पक्ष निर्माण केला व देशभर पसरवला. हा या कार्ट्याने माणसाने साहेबांच्या नंतर काही वर्षातच शिवसेना पक्ष संपवला. ते त्याला उत्तर देऊ नये, कारण आमच्या देवेंद्रबद्दल ज्या भाषेत बोलला ना त्याला हे उत्तर आहे. सहसा आम्ही देत नव्हतो, पण त्याचं कमी होत नाही. आता त्याला सांगता मी आता खासदारकी लढवतो, तू आता येतोच इकडे ये आणि असे शब्द सिंधुदुर्गात बोलून दाखव, मग परत जायचा रस्ता कुठून जातो तो मी दाखवतो. ते नाही सांगत. आमचे नेते माननीय मोदीजी असो, माननीय अमित शहा असो, देवेंद्र फडणवीस असो, आमचे नेते तुझ्यासारखं सगळं सोडलं नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.